तर येथे एका कढईमध्ये एक चमचाभर मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक पाव चमचा तूप घालायचं आहे. तुपामुळे या पदार्थाला आणखीन जास्त अशी चांगली टेस्ट येईल. आता तेल चांगलं तापलं की यामध्ये एक पाव चमचा जिरे घालायचे आहे. जिरे चांगले असे तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर एक चमचाभर किसलेलं आलं घालायचं आहे. ते देखील चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. त्यानंतर आता यामध्ये एक पाव चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त ते करू शकता. आता हे देखील चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. तुम्ही वाटल्यास यामध्ये थोडीशी काळी मिरी आणि लिंबाचा रससुद्धा यामध्ये ॲड करू शकता, पण खरं सांगायचं तर याची काहीही गरज लागत नाही. हा पदार्थ असाच खूप छान लागतो. तर यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. त्यानंतर आता यामध्ये एक अर्धी वाटी वरईच्या तांदळाचं पीठ घालते. वरीचं तांदूळ मी मिक्सरमधून बारीक असं वाटून घेतलेले आहे. पाण्याला हलकी अशी उकळी आली की हे पीठ त्यामध्ये घालायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तुम्हाला यामध्ये उपवासाला कोणता जर पदार्थ तुम्ही घालत नसाल तर तो तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा आणखीन यामध्ये काही आवडत असेल तर तुम्ही ॲड पण करू शकता. त्यानंतर आता यामध्ये एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा मी किसून घेतलेला आहे, तो घालायचा आहे आणि हे सगळं पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. वरईचं जेव्हा पीठ तयार करता त्यावेळेला त्यामध्ये एक दोन ते तीन चमचे साबुदाणा घालावा, म्हणजे आणखीन असे छान मऊसर असे हे पराठे होतील. आता हे जे मिश्रण आहे ते बाजूला ठेवून देऊयात थोडंसं थंड होण्यासाठी. तर इथे हे मिश्रण आहे ते हलकंसं थंड झालेलं आहे. आता थोडंसं तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते चांगलं असं मळून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे चांगलं एकजीव होईल. चांगलं असं मळून झालं की त्याचा लिंबाच्या आकारा एवढा गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता यावर हलकंसं जे वरईचं थोडंसं शिल्लक राहिलेलं पीठ होतं ते घालायचं आणि त्यावर हा गोळा चांगला असा आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटायचं आहे.
अशा पद्धतीने. तर वरईचं तांदळाचं आपण हे पीठ बनवलेलं आहे, त्यामुळे हलके हलके कडेने क्रॅक जातात. तर त्यावर आपण हे अशा पद्धतीने झाकण एखादं डब्याचं लावून अशा पद्धतीने त्याला गोलाकार तयार करून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा मोठी साईज असेल तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर आता दुसरा गोळा देखील मी अशाच पद्धतीने हलक्या हाताने लाटून घेते. थोडंसं वरईचं पीठ इथे लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे डब्याचं जे टोपण असतं किंवा झाकण असतं त्याने असं अशा पद्धतीने त्याला आकार द्यायचा आहे. हे पहा. तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये इथे तवा चांगला गरम झालेला आहे. मी अशाच पद्धतीने सगळे पराठे लाटून घेतलेले आहेत एकदम आणि त्यानंतर आता मी हे भाजायला घेते. तर आता हा जो पराठा आहे तर सगळ्यात आधी मी तव्याला चांगलं असं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पराठे अशा पद्धतीने मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता दोन्ही साईडने छान भाजल्यानंतर ह्याला मी तेल लावून घेते. वाटल्यास तुम्ही तूपसुद्धा लावून घेऊ शकता. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ लागतो. तुम्ही हा पदार्थ दह्यासोबत किंवा बटाट्याच्या उपवासाची जी भाजी असते त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा हा नुसताच तसा देखील खूप छान लागतो आणि बराच वेळ असा मऊसुद्धा राहतो, त्यामुळे टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर हे पहा किती सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे या पराठ्याला. ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला आणखीन मोठा पराठा करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर दोन्ही साईडने मस्त असे खरपूस आपला हा पराठा भाजून झालेला आहे. तर याला आपण upvasache aloo parathe देखील म्हणू शकतो. तर इथे आपला हा मस्त असा खमंग उपवासाचा पराठा तयार झालेला आहे. तर आता आपण बाकीचे सगळे पराठे अशा पद्धतीनेच खरपूस भाजून घेऊयात आणि भाजतानाच इतका मस्त खमंग वास येतो याचा की काही विचारूच नका. खाताना तर अप्रतिम लागतातच. तर अशा पद्धतीने बाकीचे सगळे पराठे मस्त खरपूस आपण भाजून घेणार आहोत. तर इथे आपले मस्त खमंग असे उपवासाचे पराठे तयार झालेले आहेत. upvasacha aloo paratha म्हणा. तर इथे तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता की ते एकदम मऊसूत असे हे पराठे झालेले आहेत. खायला सुद्धा अप्रतिम लागतात. रेसिपी नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.